Tikatna. लेखक Abhaysinh Jadhav. भाग सातवा. साबळे सुन्नपणे गादीवरती बसून होता. एवढ्यात त्याचा फोन वाजला. परत अननोन नंबर. त्यानं फोन कानाला लावला. समोरून आवाज आला, साहेब, बाबल्या पारधी बोलता. काय बोलावं हे साबळेला कळलंच नाही. समोरून परत आवाज आला, साहेब. तसा साबळे भानावर आला. बाबल्या, कसा आहेस तू? बाकीचे? चेची कशी आहे? लई नुकसान झालं का रे? साहेब, सांच्याला भेटू. कुठे भेटायचं? अरे अजून दोन तीन दिवस गाडी चालवत. साबळे अधीर झाला होता. गाडी येईल तुम्हाला घ्यायला, फकस्त तुम्ही एकलेच या सांच्याला, बाबल्यानं सांगितलं. पण मला निदान एवढं तरी. समोरून फोन कट झाला होता. फोन हातात घेऊन साबळे तसाच बसून राहिला. बाबल्याच्या आवाजावरूनच तो ठीक नाहीये हे साबळेच्या लक्षात आलं. मात्र आता वाट बघण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. जंगलात रिसर्चसाठी म्हणून सकाळी लवकर आलेल्या राणीबाई आणि त्यांचे विद्यार्थी एका पिंपळाखाली बसून जेवण करत होते. सगळेच सावध होते. जरा कुठे खट्ट झालं, पानांची सळसळ ऐकू आली तरी त्यांचं लक्ष तिकडं जायचं. सकाळी स्वप्नीलनं बॉडी पुरण्याबद्दल सांगितल्यापासून वातावरण तंग होतं. अखेरीस जेवणानंतर स्वप्नीलनं पुन्हा विषय छेडलाच. मॅम, कधी निघतोय आपण? राणेबाईंनी एकदा सगळ्यांवरून नजर फिरवली आणि त्यांनी प्रश्न विचारला, आपण या जंगलातल्या वासाबद्दल काय कन्क्लुजन काढलं? सगळेच गोंधळले. मॅम, जाऊन करूयात ना डिस्कशन, अनघा बोलली. तोवर ईशाननं मॅमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. कन्क्लुजन कुठं निघालंय? मातीतून एक्सेस नायट्रोजन बाहेर. नाही नाही, I think हा वॉर्निंग गॅस आहे. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला. काय? पूर्ण जंगलात पसरलाय हा. It doesn't smell like ethylene. श्रुतीनं त्यांचा मुद्दा खोडून काढला. हे म्हणजे हे मॅम सोडून सगळ्यांनाच वाटत होतं. राईट राईट, म्हणूनच मी इतके दिवस बोलत नव्हते. पण I think not every tree sends out ethylene. म्हणजे think a bunch of incense sticks. एका वेळी खूप वेगवेगळ्या उदबत्त्या लावल्या तर आपण स्पेसिफिकली एकीचा वास ओळखू शकतो का? पण मॅम, इसेन्शियली तो इथिलीनच असायला हवा. ईशाननं जवळच्या पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन हुंगल्यासारखं केलं. त्यानं मग खोडाचा, पानांचा वास घेतला. त्याला पाहून बाकीच्यांनीही त्याचं अनुकरण केलं. धावडा, शमीच्या झाडांचा वास घेतला. सगळे परत मॅमपाशी.
Sample complete. Ready to continue?